CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुलतानपूर ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभार करणाऱ्या सरपंच यांच्या मासिक सभेला सदस्यांचा विरोध. सुलतानपूर येथील ग्रामपंचायतचा मनमानी कारभार दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे आज दिनांक तीस जून रोजी घेतलेल्या मासिक सभेला नऊ ग्रामपंचायत सदस्यांनी विरोध केल्याने सरपंच किरण लाहोटी यांना विरोध झाला असून सरपंच यांच्या बाजूला आठ सदस्यांनी संमती दर्शवली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुलतानपूर ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सौ किरण लाहोटी अडीच वर्षांपासून त्यांचा मनमानी कारभार सुरू होता. याबाबत वेळोवेळी सदस्यांनी तक्रारीही केल्या, मात्र यावर ठोस कारवाई झाली नाही. यामुळे ग्रामपंचायत सदस्यांनी दिनांक तीस जून रोजी मासिक सभा झाली. या सभेत शासनाचे परिपत्रक वगळता विविध ठराव नऊ नऊ सदस्यांनी बहुमताने नामंजूर करून विरोध दाखवला, तर आठ सदस्य सरपंचासह यांनी संमती दाखवली. यामुळे सरपंच येऊच्या मनमानी कारभारामुळे सदस्य त्रस्त झाले आहे. यामुळे आगामी काळात ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांच्या विरोधात काय भूमिका घेतात याबाबत नागरिकांना उत्सुकता लागून आहे. तसेच ग्रामसेवक गजानन कावरखे यांचीही मासिक सभेत बदली करावी याबाबत ठराव मंजूर झाला आहे. हे विशेष. सरपंच व सचिव मनमानी कारभार करतात याला त्रस्त होऊन आम्ही मासिक सभेला बहुमताने विरोध दर्शवला. संगपाल पनाड, ग्रामपंचायत सदस्य. प्रतिनिधी सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी वसीम सुलतानपूर.